हाय माझ्या लाडक्या आणि सुंदर मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत ॲक्टिव्ह व्हाईट डिटर्जंट पावडरबद्दल, म्हणजे कपडे धुण्याची पावडरबद्दल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की मी कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. तर चला सुरुवात करूया. तर ही आहे Shakti active white detergent powder, असं पॅकेट आहे याचं. मी तुम्हाला उचलून दाखवू शकत नाही कारण की खूप जड आहे, mega pack आहे हा, chemical free आहे. तुम्हाला या ठिकाणी काय tips सुद्धा मिळतात. तर चला याला खोलून पाहू, ओपन करून पाहू की पावडर कशी येते. तर अशी पावडर आहे, सर्फ एक्सेल सारखी दिसते पण जरा फिकट कलर दिसतोय. हे बघा, ही आहे सर्फ एक्सेल आणि ही आहे आपली पावडर. खूप छान वास येतोय आणि खूप बारीक आहे आणि मऊ देखील आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते की पावडर कशी दिसते ती. यासाठी मी एका भांड्यात ओतून घेते. तर या पावडरचा मेन रंग आहे फिकट निळा, पण यामध्ये काही पांढरे पांढरे कण देखील आहेत आणि यामध्ये काही मातीसारखे सुद्धा कण आहेत, पण हे कळत नाही की हे मातीचे कण आहेत का पावडरचाच रंग आहे. आणि पाण्यामध्ये टाकून सुद्धा पाहिलं तर खाली अजिबात माती वगैरे दिसत नाही, गाळ वगैरे काय दिसत नाही. खूप छान पावडर आहे, खूप छान कपडे देखील निघतात. वास खूप छान आहे पावडरचा आणि यामध्ये छोटे छोटे अशा गाठी सुद्धा आहेत. Shakti active white detergent powder ही फिकट निळ्या रंगाची आहे, वास खूप छान येतो याचा, बारीक आहे, मऊ आहे आणि हे चार किलोचं पॅकेट आहे आणि याची किंमत आहे एकशे पंच्याण्णव रुपये. म्हणजे आपल्याला चार किलोचं पॅकेट हे आपल्याला फक्त एकशे पंच्याण्णव रुपयामध्ये मिळेल. म्हणजे हे आपण खरेदी करू शकतो, आपल्या budget मध्ये आहे आणि आपल्या परवडण्यासारखं आहे. जर आपण बाकीच्या पावडर बरोबर तुलना केली तर खूप स्वस्त पावडर आहे ही, त्यामुळे आपण एकदा तरी ही पावडर वापरली पाहिजे आणि ह्यानी कपडे सुद्धा खूप छान निघतात. जर तुम्ही हाताने कपडे धुत असाल तर तुम्हाला एक scoop म्हणजे अशा प्रकारचा एक चम्मच पावडर वापरायची आहे आणि जर तुम्ही मशीनमध्ये कपडे धुत असाल तर तुम्हाला दोन scoop पावडर वापरायची आहे. फक्त यामध्ये एकच आहे की आपल्याला थोडंसं जास्त प्रमाण म्हणजे quantity जास्त वापरायची आहे पावडरची. तर आता पाहूया की या पावडरचा फेस कसा होतोय. तर ही आहे महाग पावडर आणि ही आहे आपली पावडर.
तुम्ही बघू शकता महाग पावडरचा फेस आपल्या पावडरपेक्षा जास्त होतोय. पण जर आपण किंमत आणि quantity चा विचार केला तर ही पावडर खूप छान आहे आणि कपडे सुद्धा खूप छान निघतात. आता छोटीशी टिप नंबर एक, तुम्ही पावडर डायरेक्ट कपड्यांसाठी वापरू शकता कारण कपडे खूप छान निघतात ते. पण जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही तुमची पावडर आणि ही पावडर मिक्स करून वापरू शकता, त्यामुळे quantity वाढेल आणि तुमची खर्चात देखील बचत होईल. नंबर तीन, कमी मळलेले आणि दररोजचे कपडे तुम्ही या पावडरने धुवू शकता. नंबर चार, फरशी पुसण्यासाठी, kitchen ओटा पुसण्यासाठी, गाडी धुण्यासाठी किंवा इतर वस्तू धुण्यासाठी तुम्ही पावडर वापरू शकता. तर ही होती छोटीशी टिप. तर ही होती माहिती Shakti Active White Detergent पावडरची. जर तुम्हाला हे प्रोडक्ट खरेदी करायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे प्रोडक्ट मागवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.